अमरावतीच्या स्थानिक वायगाव येथे काशी विश्वेश्वर मंडळाच्या वतीने पंचावन्न किलो वजन गटातील कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला गावातील नागरिक, युवक तसेच क्रीडाप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत कार्यक्रमात उत्साह निर्माण केला. कबड्डी सामन्यांच्या निमित्ताने संपूर्ण गाव एकवटले असून क्रीडामय वातावरण अनुभवायला मिळाले. स्पर्धेचे उद्घाटन गावच्या सरपंच शांताताई गाडे आणि उपसरपंच अभय देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी खेळाडूंना शुभेच्छा देत युवकांनी खेळाच्या माध्यमातून शारीरिक तंदुरुस्ती, शिस्त आणि संघभावना जपावी असे आवाहन केले. या स्पर्धेत बाहेरील भागातूनही मोठ्या संख्येने खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. चुरशीच्या आणि उत्कंठावर्धक सामन्यानंतर मेळघाट येथील खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत प्रथम पारितोषिक पटकावले. प्रथम पारितोषिक ऋषिकेश झासकर, द्वितीय पारितोषिक स्वाती सुरेंद्र खंडारे, तृतीय पारितोषिक अनिल वैद्य तर चतुर्थ पारितोषिक प्रवीण इंगोले यांना प्रदान करण्यात आले. तसेच भोजनदानाचा मान स्नेहल जवंजाळ यांना देण्यात आला. विजेत्यांच्या सन्मानानंतर गावात आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झाले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी काशी विश्वेश्वर मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले असून त्यांच्या सहभागामुळे हा क्रीडोत्सव उत्साहात पार पडला.
से लेकर अपनी कमेटी, वायगांव की कमेटी बहुत अच्छी, हम म्हणजे खाना से लेकर सब कुछ अच्छा रहा और एम्पायरिंग से लेकर सब कुछ यहाँ की सभी कमेटी भी बहुत अच्छी रही। और हम मेलघाट धारनी से आए अपने वायगांव में और यहाँ से प्रथम बख्शीश मारे बस। और यहाँ की कमेटी को बहुत बहुत धन्यवाद।